शिवजयंती निमित्ताने गिरणा गौरव प्रतिष्ठान या सेवाभावी संस्थेच्या वतीने भूमिपुत्रांचा सन्मान. शिवजयंती निमित्त गिरणा गौरव प्रतिष्ठान या सेवाभावी संस्थेच्या वतीने 19 फेब्रुवारी रोजी धारडे दिगर ग्रामपंचायतपैकी पिंपळे खुर्द येथे परिसरातील विविध क्षेत्रात व गाव विकासाला योगदान देणाऱ्या भूमिपुत्रांचा सन्मान ज्येष्ठ साहित्यिक विजयकुमार मिठे, अभिनेत्री रुपाली पवार यांच्या उपस्थितीत गिरणा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत या आदिवासी पावरी नृत्याने नाचत गाजत केले. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. मान्यवरांचे स्वागत मॉडेल जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा पिंपळे खुर्द येथील विद्यार्थिनींनी स्वागत गीत गाऊन केले. राजवीर बागुल या विद्यार्थ्याने छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवाबद्दल उत्कृष्ट भाषण केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झालेले कवी यांनी विविध कवितांनी ग्रामस्थांचे मने जिंकले. शाहू चव्हाण यांना उत्कृष्ट पत्रकार करिता पुरस्कार देण्यात आला. तसेच पिंपळे बुद्रुकचे सरपंच रमेश बागुल यांना उत्कृष्ट सरपंच म्हणून गौरवण्यात आले. पंडित बहिरम यांना सामाजिक, उमाजी जगताप यांना शैक्षणिक क्षेत्रात आदी मान्यवरांना गिरणा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमासाठी मेहनत गिरणा गौरव प्रतिष्ठान अध्यक्ष सुरेश पवार यांनी घेतले.
घराण्याचे नव्हे तर महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्यांच्या टापेनं आणि शायराच्या डफानं, आणि हाच इतिहास घडविला तो छत्रपती शिवरायाने. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळ समान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीचा आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याचे पहिले स्थान असे ते छत्रपती शिवाजी महाराज. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय इथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.